कुठे आहे बड्डे?
सूर्योदय नाही बर्थडे.
मग कुठे होता?
तिकडे समोर.
समोर कुठे? हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये.
हां.
मग आपण तो हॉटेलमध्ये चाललो होतो उद्या.
हां, मग निशूने काय खाल्लं?
केक बर्थडे, मग माझं केक खाऊन झालं होतं.
हं, हं. मग त्याच्यानंतर काय खाल्लं निशूनी?
मग त्याच्यानंतर
हं,
केक बर्थडे, मग त्याच्या बाद
हं, हं.
भाजी पुरी.
भाजी पोळी. मग तर पाणी चालू होता ना?
नाही, मी रेनकोट घालत होती.
अच्छा.
मग पप्पानं रेनकोट नाही घाललं.
अरे.
मग पप्पा तर रेनकोट घालून गेले.
कुठे?
बोल.
भूर. अच्छा.
मग मला नाही नेलं होतं.
आता चल झोपून जा, मग सकाळी उठायचं आहे आपल्याला. चल.
नाही. नाही नाही जायचं.
स्कूलमध्ये जायचं आहे ना? नाही जायचं आहे?
मम्मा, हे कसं होते?
मला नाही माहीत. चल उठ लवकर, चल चल जुजूगाई करून आपण.
मला काय नाही उठ. नाही.
मी झोपून देते तुला, चल.
मांडीवर पट पट उचलू.
हम्म. हां, पटपट उचल, ठेवून दे. आपल्याला आता जुजूगाई करायची.
नाही, दुधू नाही.
हम्म, मग
दुधू काही नाही मला.
स्कूलमध्ये नाही जायचं का उद्या?
उद्या मला इथंच जायचं आहे.
कुठे?
पप्पाला झोपू दे इथं बाहेर.
काऊन?
मी इथं टीव्ही पाहतो.
हम्म, आणि मी कुठे जाऊ?
झोप आलाय.
तू नाही झोपत?
नाही.
अच्छा, ठीक आहे मग.
मग मी तर पप्पा झोपत.
बर.
माझ्या पप्पा
बर.
मग मी तर तिथे करा.
ठीक आहे, जाऊ.